तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश सलगर यांनी त्यांच्या पत्नी सौ मधुराताई सलगरे यांनी श्री संत एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायण ग्रंथ वाचन निरूपण सेवेतून करतात. समाज प्रबोधन आजची तरुण पिढी ही मोबाईल सोशल मीडियाच्या विळख्यात जखडली गेल्यानं त्यांना धार्मिकतेचा लवलेशही नसल्याचं दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जीवन कसं जगावं हे ज्ञान फक्त आणि फक्त पोथी पुराणातूनच मिळतं. पूर्वी प्रत्येक गावात मंदिरावर घरोघरी अनेक देवदेवतांचे ग्रंथ वाचन निरूपण केले जायचे. त्यामुळे आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, आपण नेमकं या क्षणभंगूर जीवनात काय आचरण केले पाहिजे हे या ग्रंथातून आत्मसात व्हायचे. त्यामुळे पूर्वीचे माणसेही प्रेमळ, मायाळू आणि विश्वासू होते. पण कालांतराने या फेसबुक, व्हॉट्सअप ॲप, मोबाईलच्या युगामध्ये पोथी पुराण वाचन निरूपण दुरापास्त झालंय आणि यामुळे या मोबाईल युगामध्ये तरुण पिढी मोबाईलच्या विळख्यात अडकली आहे. माणूस म्हणून कसं जगावं या ज्ञानार्जनापासून वंचित झाली आहे. त्याचा परिणाम म्हणून व्यसन करणे, थोर मोठ्यांचा अनादर करणे, आईवडिलांना कमी लेखणे, देवांचं अस्तित्व न मानणे यामुळे खऱ्या सुखापासून तरुणाई दूर गेली आहे. तरुणांमध्ये नवचैतन्य यावे, भगवान प्रभू रामचंद्र यांनी अधर्माने आचरण करणाऱ्या राक्षसांचा निपांत करून धर्माची घडी बसवली आणि रामराज्य निर्माण केलं. त्याच प्रभू रामचंद्र यांच्या नामस्मरणाची गोडी तरुण पिढीला लागावी हा उद्देश ठेवत पत्रकार दिनेश सलगरे आणि त्यांच्या पत्नी सौ मधुराताई सलगरे यांनी भावार्थ रामायण ग्रंथ वाचन निरूपण सेवेतून तरुणामध्ये प्रबोधन करण्याचं कार्य ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात करत आहेत. आज रामभक्त दिनेश सलगरे यांच्या प्रयत्नातून इटकळ आणि परिसरातील बाभळगाव, खानापूर, केरूर, धनगरवाडी, उमरगा, ची हिप्परगाताड, येवती, वत्सलानगर, अणदूर, पितापूर, चव्हाणवाडी आदी गावामध्ये श्री रामविजय ग्रंथ, श्री हरिविजय ग्रंथ, श्री भक्तिविजय ग्रंथ आणि श्री संत एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायण ग्रंथ मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात सुरू आहेत. भविष्यात तुळजापूर तालुक्यातील प्रत्येक गावात मंदिरावर ग्रंथ वाचन करण्यासाठी त्या त्या गावातील रामभक्तांना प्रोत्साहित करणार असल्याचंही प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांगितलंय. रामभक्त दिनेश सलगरे आणि त्यांच्या पत्नी सौ मथुराताई सलगरे यांनी राबवत असलेल्या या धार्मिक उपक्रमाचे कौतुक गाव परिसरातील रामभक्तातून केलं जात आहे. Dharashiv news reporter Sachin Togi, Itkal, Dharashiv.
अवस्था जी काय आस्था होती ती चांगली होती, पण एका विकल्पानं सर्वनाश करून टाकला. म्हणजे माणसाच्या मनामध्ये आज आम्ही रामायण का ऐकावं, रामायण का श्रवण करावं, आम्ही आमचं जीवन कसं जगावं हे रामायण आम्हाला शिकवतं. आई वडिलांसंग कसं वागावं हे रामायण शिकवतं. शेजाऱ्याशी कसं वागावं, भावाशी बहिणीशी कसं वागावं, भावा भावाचं प्रेम कसं असावं.
हे रामायणामधून आम्हाला शिकता मिळतं. प्रभू रामचंद्राचा अवतारच यासाठी आहे की या सृष्टीमध्ये महाराज आपण या ठिकाणी जन्मल्यापासून मरेपर्यंत जीवन जगत असताना माणूस म्हणून जगावं, जनावरांसारखं माणसानं वागू नये, यासाठी प्रभू रामचंद्राने या ठिकाणी आपला अवतार धारण केलेला आहे. जर मनामध्ये जर संकल्प विकल्प घेऊन जर या ठिकाणी जर आपण आचरण केलं तर माणूस कधी या ठिकाणी जीवनामध्ये समाधानी राहत नाहीये. पैशाला या ठिकाणी.